Karanjalad येथे जैन बघेरवाल संघातर्फे सन्मान समारोह संपन्न. अखिल भारतीय दिगंबर जैन बघेरवाल संघ दक्षिण प्रांत शाखा Karanjalad व मैत्री महिला मंडळ Karanja यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री संमती भवन Karanjalad येथे S S C H S C परीक्षा व पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षेत विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा, त्याचप्रमाणे Karanja शाखेतून निवड झालेल्या संघ पदाधिकारी व ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र खंडारे, अध्यक्ष Karanja शाखा, तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौ वैशाली दीपक खंडारे, मुंबई सी ए, तसेच उदय नांदगावकर, प्राचार्य जे सी हायस्कूल Karanja व महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वैशाली राजेंद्र खंडारे मंचावर उपस्थित होत्या. सोहळ्यामध्ये S S C H S C पदवी प्राप्त व स्पर्धा परीक्षेत प्रावीण्य प्राप्त अशा एकूण तेवीस विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच संघाचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले समीर जोहरापूरकर, विभागीय ट्रस्टी म्हणून निवड झालेले कवीश गहाणकरी, सर्वसाधारण ट्रस्टी म्हणून प्राध्यापक अनुप नांदगावकर यांचा तसेच बघेरवाल संघ दक्षिण प्रांत कार्यकारिणीमध्ये नवनियुक्त झालेल्या डॉक्टर सौ लीनाताई चौरे, सौ स्वातीताई दर्यापूरकर, विवेक गहाणकरी, विनम्र चौरे यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांना त्यांचा गुणगौरव म्हणून यथोचित भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मैत्री महिला मंडळाच्या अध्यक्षा वैशाली खंडारे यांनी केले, तर प्रमुख अतिथींचा परिचय महिला मंडळाच्या सचिव सौ शीतल रुईवाले यांनी करून दिला. विद्यार्थ्यांना प्राचार्य उदय नांदगावकर, सौ लीनाताई चौरे, पालकांच्या वतीने अमल प्रभ सावजी चौरे यांनी मार्गदर्शन केले, तर केवल आगरेकर, अनुभा चौरे, दीपल नांदगावकर, नित्या रायबागकर या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सौ वैशाली दीपक खंडारे ह्या Karanja च्या कन्या व समाजातील पहिल्या महिला सी ए यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांनी मार्गदर्शनपर अतिशय सुंदर असे मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष संबोधन राजेंद्र खंडारे यांनी केले. यावेळी सौ वंदना मोहाडे यांच्याकडून त्यांचे आईचे स्मृती प्रित्यर्थ समाजातील पहिल्या दोन विद्यार्थ्यांना रोख रकमेच्या स्वरूपात बक्षीस प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन सौ नमिता प्रसाद दर्यापूरकर व वंदना किरण चौरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन Karanja शाखेचे सचिव कविश गहाणकरी यांनी केले. कार्यक्रमाला समाजप्रेमी बंधू भगिनींनी लक्षणीय उपस्थिती होती, असे प्रसिद्ध प्रमुख ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर व विवेक गहाणकरी यांनी कळविले आहे.